जलजीवन मिशनमध्ये जिल्हा परिषदचे CEO आणि अध्यक्ष यांनी जो काही भ्रष्टाचार केला, जो काही गोंधळ घातला, त्यावर आता आवाज उठायला सुरुवात झाल्यानंतर त्यांनी कारवाई करायला सुरुवात केली. आता पहिला ठेकेदार त्यांनी ब्लॅकलिस्ट केलाय, तो आहे नितेश मालवानी. आता मजेशीर गोष्ट ही आहे की याच सीओनी जे आता कारवाईची कुऱ्हाड चालवण्याचा प्रयत्न करतात, त्यांनी याच मालवानींना सुमारे 50 कामं म्हणजे 67 कोटींची 50 कामं ही ह्या एकाच ठेकेदाराला दिली होती. हे कुठल्याच नियमात बसत नाहीये. मात्र नियम डावळून त्याला सुरुवातीला 50 कामं दिली गेली. ती कामं होती 67 कोटींची. जे एका ठेकेदाराला कोट्यावधी रुपयांची कामं कशी दिली जातात आणि 5 महिन्याच्या कालावधीमध्ये तो एवढी कामं कशी पूर्ण करू शकतो, हा मोठा विनोदाचा भाग होता. त्यांच्या वर्क ऑर्डरमध्ये कालावधी जो आहे तो आहे 5 महिन्यांचा. आता 5 महिन्यामध्ये ही 50 कामं पूर्ण करू शकतात का? म्हणजे नितेश मालवानी यांच्या स्वतःच्या नावावर एकूण 50 कोटी 64 लाखांची कामं आहेत. आणि त्यानंतर आयुष कंस्ट्रक्शन आणि नितेश मालवानी यांच्या संयुक्त नावावर जवळपास 14 कोटी 48 लाख रुपयांची कामं आहेत. आता एकाच ठेकेदाराला एवढी कामं जिल्हा परिषद कशी देऊ शकते? हे सुशिक्षित बेरोजगार अभियंत्यांना, छोट्या ठेकेदारांना प्रत्येक वेळेस नियम शिकवणारे हे CEO मालवानीच्या बाबतीमध्ये मात्र सगळे नियम धाब्यावर बसवतात आणि 50 कामांपैकी फक्त एकाच कामाची चौकशी करून त्या कामावर त्याला ब्लॅकलिस्ट केलं जातं. म्हणजे खरं तर ही थातूर बातूर कारवाई आहे. कारवाई जर करायची असेल तर या सगळ्या कामांची चौकशी झाली पाहिजे आणि एकाच ठेकेदाराची नाही. तर असे बरेच ठेकेदार त्यांना प्रचंड कामं दिली गेलीत, नियमाच्या बाहेर कामं दिली गेलीत. या सगळ्या ठेकेदारांची चौकशी केली पाहिजे आणि ज्या काही योजना रखडलेल्या आहेत त्या मुदतीत पूर्ण झाल्या पाहिजेत.